लहान भाऊ नावाचं पर्व या ठिकाणी आजच्या दसक्रियाच्या विधीच्या निमित्तानं संपलेलं आहे. प्रवचन रूपी सेवा आपले स्नेही हबप कुळधरण महाराज यांनी या ठिकाणी समर्पित केलेली आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं आणि ताजने परिवाराच्या वतीनं या ठिकाणी महाराजांचं ऋणनिर्देश व्यक्त करतो आणि आपणा सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की जरी तीळ वाहण्याच्या कार्यक्रमासाठी आपण तिकडे गेलेला असला तर तीळ वाहून झाल्यानंतर इकडे ताबडतोब सर्वांनी यायचं आहे. पाठीमाग हे केवळ दुःख नव्हे तर ताजने परिवाराचे सर्व आप्तेष्ट नातेवाईक, सगळे सोयरे, हा परिवार मोठा आहे आणि या मोठ्या परिवाराचं या ठिकाणी वैभव देखील मोठा आहे, हे आपल्याला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो आणि लहान भाऊंच्या निधनानं खेदही व्यक्त करावंसं वाटतं. लहान भाऊंचं जीवन नावाप्रमाणेच कायम त्यांनी लहान म्हणूनच जगले. वडिलांची पुण्याई, सत्ता आणि संपत्ती जरी या कुटुंबाला लाभलेली असली तरी मी अंत्यविधीच्या वेळेस बोललो, लहान भाऊंचे पाय हे कायम आपल्या जमिनीवरच राहिले. सर्वांना धरून, सर्वांना सांभाळून या ठिकाणी पुढे चालायची ही वडिलांपासून मिळालेली शिकवण त्यांनी कधी विसरली नाही, कधी सोडली नाही. आपल्या पाच बहिणींचा एक भाऊ कसा असावा हा बहिणींना देखील या ठिकाणी आदर्श ठेवा ठेवून गेलेत लहान भाऊ. चार मुलांचं जीवन, दोन मुलींचं जीवन या ठिकाणी त्यांनी उपभोगलं. आयुष्यभर कोणाला त्रास नाही आणि अत्यंत मितभाषी, अत्यंत संयमी, अत्यंत विनम्र व्यक्तिमत्व म्हणून लहान भाऊंचा परिचय होता. या ठिकाणी आनंदी मरण कसं असावं, इच्छा मरण कसं असावं, मरणाचे अनेक प्रकार असतात, परंतु एक आनंदी मरण, ज्यांनी मुलांचं वैभव बघितलं, मुलींचं वैभव बघितलं, नातू बघितले, पंतू बघितले आणि अत्यंत समाधानी मरण या ठिकाणी लहान भाऊंच्या नशिबी मिळालं. आपण या ठिकाणी आता त्यांना विनम्र अभिवादन करण्यापलीकडे आपल्या हातात काही नाही, म्हणून या ठिकाणी आपण सर्वजण त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित झालेले आहोत. मी या ताजने परिवाराचे अनेक राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी दोन दोन शब्दात आशीर्वाद देतील, त्यांचा नामोल्लेख करतो. या.
असं व्यक्तिमत्व लहानभाऊ दादांच्या रूपानं आपल्यातून निघून गेलेलं आहे. आपण बघितलं तर ताजने परिवाराला खरं दिशा देण्याचं काम दादांनी केलं. असे एक सज्जन व्यक्तिमत्व आपल्यातून निघून गेलेलं आहे. त्यांच्या जाण्याने ताजने कुटुंबाचं नुकसान झालेच आहे आणि समाजाचंही खूप मोठं नुकसान झालेलं आहे. कारण समाजातून ज्यावेळेस अशी चांगली माणसं निघून जातात त्यावेळेस आपल्या त्यांचंही उणीव निश्चित भासत असते. परंतु दादांनी जे आदर्श जीवन जगले त्याचा विचार जर आपल्या जीवनात ठेवला तर निश्चित आपल्याला काही कमी पडणार नाही असं मला या ठिकाणी वाटतं. दादांना मी संगमनेर नगरपालिकेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
अखेरची तिलांजली अर्पण करणार आहोत. मी आपल्या सर्वांच्या वतीने व आमच्या सर्व शिवसैनिकांच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
उपस्थित शोकाकुल बंधू आणि भगिनी, स्वर्गीय परमादरणीय लहानभाऊ शंकरराव पाटील ताजने यांचं 10 दिवसापूर्वी दुःखद निधन झालं. त्यांच्या दशक्रियाविधीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. तर म्हणजे आमच्या शॅम्पूचे संचालक माननीय अरुण काका ताजने यांचे ते वडील, 4 मुलं एक मुलगी असा सुसज्ज असा परिवार घडवण्याचं काम आयुष्यभर दादांनी केलं. तरी त्यांचं अचानक जाणं झालं, जाण्याचं वय नव्हतं, परंतु त्यांचं जाणं झाल्याने
बंधू आणि भगिनी, आज 10 दिवस झालेले आहेत. लहान भाऊ आमचे जसे काही वडिलांच्या ठिकाणी असतात असे असतात आणि अरुण शेठ आणि त्यांचे तिघे भाऊ या परिवाराला खरं म्हणजे खूप मोठं दुःख झालं. या दुःखातून त्यांना सावरण्याची शक्ती मिळो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या लोणारी कुटुंबियाच्या वतीने तसेच आमच्या रणजित स्पोर्ट्स क्लबच्या वतीने, सोमेश्वर रंगरगल्ली तरुण मित्र मंडळाच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आपण सर्वजण आज आमचे काका कैलासवासी लहानभाऊ काका ताजने यांच्या अखेरच्या तिलांजलीसाठी उपस्थित झालो. काकांच्या बाबतीत सांगण्यासारखं खूप काही आहे. 75 पासनं काकांच्या सहवासात राहिलो. अरुण शेठ झाले, अनिल शेठ झाले, वसंत, सतीश, हे सगळे मित्र परिवार. आणि सांगण्यासारखं एक का लाखातलं सांगायचं की 80ला आम्ही बरोबर असताना या घरामध्ये एकत्रित कुटुंब, शंकरदादांचं एकत्रित कुटुंब कितीचं, तर त्यावेळेसची बेरीज होती 197 परिवाराची सगळ्या संख्या 197 होती. तेव्हापासून आजतागायत हे हा परिवार हा असा एकत्रित एकसंघ राहिला आणि खरी ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्या अभिमानाच्या गोष्टीला खऱ्या अर्थानं या मागच्या पिढीनं जी पुढची पिढी घडवली हे खऱ्या अर्थानं खूप मोलाचं आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं मी आमच्या या काकांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, थांबतो. धन्यवाद.
सुखवा
सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, कश्चित् दुःखमाप्नुयात्. ओम शांती शांती शांती.